आले रंक आणि राव, दरबारी आले रंक आणि राव, सारे एक रूप नाही भेदभाव, गाऊ नाचू सारे होऊनी निसंग, गाऊ नाचू सारे.
अहो, ते रम्याचं पात्र कुठे एवढं मनाव घेता? तुम्हाला जे करायचं ते मी दाखवणार आहे. माझ्याकडे बघा. उद्या शाळेत एंट्री कशी घ्यायची बघा गुरुजी.
हा,
एंट्री फक्त आता तुम्ही बघा. उद्या तुम्ही आता बुकना करा, बुकना, धूळ दाण उडवून द्या नुसती, हादरावून सोडा आता. जलवा जलवा या.
May I come in?
काय जनगणनेला आला तर रमेश?
आवाज. हे बघ रमेश, तुझं हे जे काय चाललेलं धाडकन ये
लुक.
रम्या.
It's still Dre Day, A K. Though I've grown a lot, can't keep it home a lot. Cause when I frequent the spots that I'm known to rock, you hear the bass from the truck when I'm on the block. Ladies, they pay homage. Haters say Dre fell off. Plow me. My last album was The Chronic. They wanna know if he still got it. They say raps change. They wanna know how I feel about it.
ਤੇਰੇ ਤੋਂ ਕੀ ਸਿੱਖਾਂ, ਤੇਰੇ ਤੇ ਕੀ ਲਿਖਾਂ, ਹੁਸਨ ਤੇਰਾ, ਹੁਸਨ ਤੇਰਾ, ਹੁਸਨ ਤੇਰਾ, ਹੁਸਨ ਤੇਰਾ, ਸੋਹਣੀਏ ਨੀ ਅੱਖ ਤੇਰੀ ਥੀ ਫਾਇਰ ਅਗਰ ਦੇਖ।
आयला, केवढं साठलंय हो गुरुजी आत?
खरं सांगा, सुख म्हणजे नक्की काय असत? मिळालेलं वाटेस तोवर हातात काही नसत. मिळालेलं वाटेस तोवर हातात काही नसत.
गुरुजी, लय भारी वाटलंय हो.
ओ हो, नाही, तो एक वेगळाच आनंद असतो.
हा, चला.
ओ गुरुजी, ही पोरगी कोण आहे?
काय ब- सांगतो ना, ठरलंय.
आ?
काय? आमदार साहेब, अ, मोलकरीण मोलकरीण आमदार साहेब. ए चला, आज चाल, भात चाल, चला.
ए नाही नाही, तांबे पोरी बाहेर.
गेली गेली गेली.
नाही नाही, ऐक ती काय. ए बाहेर बाहेर आहे का? अयो गुरुजी, आय हिची कापड कुठेतरी पाहिल्यासारखी वाटायले.
हा, अरे बापरे.
हा, ए श्याम्या, अरे बघ की आपल्या गावाकडची स्टाईल आहे ना कापडाची.
नाही हो, नाही, गावाकडची कुठली स्टाईल नाही हो, नाही.
अरे मग काय येडा काय? ए, मला सांगा, ही पोरगी कुठची आहे?
हा,
पोरगी कुठची आहे?
अ, उत्तप्पा. अ, ही अ, मुलगी कुठची असा तो
आगडे नाचत या.
आलाय का एका नागडा?
मी पास झालो पप्पा.
कळलं. अरे आमदार साहेब, खरं सांगू, तेरा तेरा चौदा चौदा तास काम केल्यानंतर किमान तीन तास स्वतःला आणि कुटुंबाला देणं हे अन्न वस्त्र निवारा ह्याच्या इतकंच गरजेचं आहे, हे सांगण्यासाठी प्रत्येक घरात श्याम असायला हवा.
वा, एक नंबर.